सांगतो, भालके कुटुंबाच्याच नाही, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठली अडचण आली तर माझे विरोधक असलेले लोक सुद्धा मला फोन करतात, कुठे यायचं सांगा. ही गाव म्हणून मला खऱ्या अर्थानं अभिमान आहे या गोष्टीचा. आणि संकटाच्या काळामध्ये भालके कुटुंबाला सुद्धा आमचा अख्खा गावच्या गाव मिळून खऱ्या अर्थानं इथून पुढच्या काळात आजपर्यंत साथ देत आलोय, इथून पुढच्या काळात देखील साथ देत राहू. आम्ही गादेगावमध्ये फक्त गावापुरतं नाही, आसपासच्या 10 गावामध्ये 12 गावामध्ये परिणाम करणारा गाव आहे. आणि या गावाच्या माध्यमातून जे काही काम करतात ते 10 गावांमध्ये त्याचं लोट पसरतं. म्हणून येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा गादेगावला प्रतिनिधित्व अधिकच मिळलं पाहिजे असा माझा या निमित्तानं आपल्याला आग्रह राहणार आहे, लक्षात ठेवा. आणि काम करत असताना आपला आशीर्वाद, आपलं पाठबळ, नानांचा आशीर्वाद तर कायमस्वरूपी आहे, पाठबळ आणि साथ आम्हा सगळ्यांना राहू द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या रूपानं पंढरपूर शहराला एक खऱ्या अर्थानं युथ आयकॉन असं नेतृत्व मिळालंय. पंढरपूर शहराचा चकाचक होऊन पुढच्या काळामध्ये शहर देखील आपलं चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. पंढरपूर डेव्हलप करत असताना लक्षात ठेवा, गादेगाव सुद्धा त्याच्या जवळ आहे. येत्या काळामध्ये प्राधिकरणात आमचं गाव कसं घेता येईल हा सुद्धा प्रयत्न करा. आमची लोक प्राधिकरणात अजून नाहीत तरी सुद्धा आमची लोक टच मध्ये आहेत. आता इस्त्रीचे कपडे घालतात, आमची लोक प्राधिकरणात आल्यावर तुम्हाला कडक कपडे घातलेले दिसतील असा आशावाद व्यक्त करतो. गादेगावकरांची अपेक्षा रास्त आहे असं समजून तुम्ही त्या अपेक्षेचाही विचार कराल अशी अपेक्षा व्यक्त या निमित्ताने करतो. गणेशजी बागल यांच्या रूपाने एक तळमळीचा कार्यकर्ता आपण या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून काम करतोय. अशा नेत्याला खऱ्या अर्थानं ताकद देणं तेही गरजेचं आहे. आणि त्यांनी एक चांगला कार्यक्रम या निमित्तानं सर्व मित्र परिवारानं आयोजित केला, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो मनापासून. आणि ही फक्त निवडणूक येत्या काळात ही फक्त चुणूक होती, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये आम्ही सदैव आपल्या सोबत राहू असं या निमित्तानं खऱ्या अर्थानं आश्वासित करतो. आणि मी माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर मी निमंत्रित करतोय सन्मान्य किरणजी घाडगे साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. या दरम्यान यशवंत तालीम मंडळ गादेगाव यांच्यातर्फे नूतन नगराध्यक्ष यांचा सत्कार सोहळा संपन्न होतोय आणि त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आमचे मित्र गणेश बागल आणि गादेगाव ग्रामस्थाच्या वतीनं आज नवनियुक्त नूतन नगराध्यक्ष प्रणिताताई भालके व नगरसेवक व शेतकरी संघटनेचे शिलेदार यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व.
निकाल होता, जी निवडणूक होती ती ऐतिहासिक होती. गेले 40 वर्ष एकाच कुटुंबाकडे, एकाच व्यक्तीकडे असलेली सत्ता ही सर्वसामान्य जनतेने उलटून लावली आणि या पंढरपूरमध्ये खऱ्या अर्थाने सामान्य नागरिकांनी क्रांती केली आणि ज्या दिवशी परिवर्तन घडलं त्याच दिवशी खऱ्या अर्थाने पंढरपूरच्या विकासाला सुरुवात झाली म्हणायला काय हरकत नाही. पुढील 5 वर्षामध्ये ह्या पंढरपूरचा कायापालट झाल्याशिवाय दिसणार नाही. विजयाने भारावून न जाता, आम्ही कुणावरही टीका टिप्पणी न करता ह्या पंढरपूर शहरातील आणि ग्रामीण भागाला आमच्या विकास कामाच्या माध्यमातून हे परिवर्तन करून दाखवणार आहे. अनेक वर्ष सत्ता असून सुद्धा साधी भाजी मंडई सुद्धा पंढरपूरमध्ये त्यांनी उपलब्ध करून दिली नाही. अनेक ग्रामीण भागातील शेतकरी भाजीमाल विकायला सुद्धा आणल्यानंतर तिथं बसायला जागा उपलब्ध होत नाही. इथून पुढे त्याला प्रत्येक भाजी विक्रेत्याला, शेतकऱ्याला भाजी विक्री करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही सर्वप्रथम करू. कारण पंढरपूर शहराच्या विकासाच्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्त्यांचा मोलाचा हात आहे. प्रत्येक कार्यकर्ता पंढरपूरमध्ये परिवर्तन घडावं म्हणून ग्रामीण भागातील कार्यकर्ता तिथं पंढरपूरमध्ये येत होता. प्रत्येकाला सांगत होता की आपलं मत विकासाला दिलं पाहिजे, परिवर्तनाला दिलं पाहिजे. ह्याची जाण ठेवून आम्ही ग्रामीण भागातील लोकांना सुद्धा कशा पद्धतीनं पंढरपूर नगरपालिकेच्या माध्यमातून सुविधा उपलब्ध होतील याची आम्ही दक्षता घेऊ. यानंतर पंढरपूरमध्ये अनेक वर्ष शॉपिंग सेंटर सुद्धा ह्या लोकांनी काढलं नाही. अनेक गाळे बांधण्याची आमची योजना आहे. 500 ते 600 गाळे बांधून ग्रामीण भाग असेल, शहरातील युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही सर्वप्रथम गाळे उपलब्ध करून देऊ. काम करण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, अनेक प्रश्न पंढरपूरच्या लोकांपुढे आहे आणि 5 वर्षामध्ये आम्ही काय काय करणार हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळं काम कामाचा गुरु हे भारत नाना सातत्यानं सांगत होते. त्यामुळं आम्ही भारत नानाला स्मरून किंवा भारत नानाच्या विचारांना पुढे करून आम्ही विकास करू एवढंच बोलतो. वेळ कमी आहे आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर नागेशदादा फाटे यांच्या हस्ते सत्कार संपन्न होत आहे. सर्वांना एक सूचना आहे, आता ताई बोलतील, शेवटचं भाषण आहे त्यांचं. कार्यक्रम संपल्यानंतर खुर्चीवरनं कोणीच उठू नका. आज एकादशी आहे, खऱ्या अर्थानं गादेगावचं भाग्य आहे, वर्षातली शेवटची एकादशी आणि भालके परिवाराचा सन्मान करण्याचा योग आम्हाला आला आहे. सर्वांना फराळाची सोय केली आमच्या मित्र परिवाराच्या वतीनं. कृपया कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी आस्वाद घेऊन जायचा आहे.
यानंतर मी निमंत्रित करतोय या पंढरपूर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा, ज्यांनी आपल्या नेतृत्वातून, वक्तृत्वातून आणि कर्तृत्वातून भालके परिवाराचं, त्याचबरोबर पंढरपूर तालुक्याचं आणि solapur जिल्ह्याचं नाव maharashtra च्या पटलावरती एक कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून कोरलं गेलं, त्यांना मी निमंत्रित करतोय. त्यांनी आपल्या अमृतवाणीनं या गादेगावकरांना व्यक्त व्हावं. सन्माननीय नगराध्यक्षा डॉक्टर प्रणिताई भगीरथदादा भालके यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
चला चला ताई या.
नमस्कार. सर्व महापुरुष व महामातांच्या विचारांना वंदन करते. सन्मान्य व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर, समोर उपस्थित माझे आदरणीय नानांवर प्रेम करणारे सर्व गादेगावकर, तरुण सहकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक. खरं तर राष्ट्रपिता महात्मा गांधी, विनोबाजी भावे, यशवंतराव चव्हाण आदी महामानवांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गादेगाव भूमीमध्ये, तसंच देशभक्त बाबुरावजी बागल, मारुती आप्पा बागल यांच्या विचारांचा वसा आणि वारसा लाभलेलं हे गादेगाव आणि आदरणीय नानांवरती म्हणजे जीवापाड प्रेम करणारे हे गादेगाव आहे. खरं तर मगाशी शिंदे सरांनी सांगितलं, तसंच आमच्या गणेश दादांनी सांगितलं की मागच्या 7-8 वर्षामध्ये, म्हणजे नानांच्या जाण्यानंतर 5 वर्षामध्ये काम करत असताना असंख्य अडचणीला सामोरं जात असताना गादेगाव असू द्या किंवा शहरातील नानांनी जी माणसं जोडून ठेवलेली आहेत 2 तालुक्यामध्ये, त्या माणसांनी कधीही मला एक केली नाही. मला माहित आहे की अक्षरशः चहाची पण अपेक्षा गावाने कधी केली नाही. मला माहित आहे की अक्षरशः चहाची पण अपेक्षा गावाने कधी केली नाही. मला तुमच्या ताटातली चतकोर, अर्धीतली चतकोर भाकरी तुम्ही इथं आदराने बसून खाऊ घातलेली आहे.
गावांनी सगळ्यात हायेस्ट लीड दिलं गावांनी, गावांनी सगळ्यात हायेस्ट लीड दिलं गावांनी, एकही रुपयाचा वापर नाही केला. आणि ही अभिमानाची गोष्ट आहे. आज म्हणजे सख्या भावाला 10 रुपये मागायला गेले तर मिळत नाही, पण गावाचा अनंत उपकार आहे तर मी विसरू शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आताच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये अख्खं गाव पंढरपूरमध्ये होतं आणि माझ्याबरोबर माझ्यासोबत उभा राहिलेल्या सर्व नगरसेवकांचा प्रामाणिक प्रचार या गावाने केला. प्रभागात फिरत असताना सुभाषदादांना माहिती आहे, 15 प्रभाग यांच्याकडे होता. लोक आम्हाला येऊन सांगायचे की अहो हे लोक तुमच्यासाठी कसं काय पडतील, तर ह्यांच्याकडे बघून एक आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की एवढे प्रतिष्ठित म्हणजे सुभाष दादा असू द्या, आबाजी असू द्या, शिंदे सर असू द्या, गणेश दादा, असे सगळे गादेगावचे आमचे गिड्डे भाऊसाहेब, भाऊसाहेब कसं काय आले असं एक सांगायचे लोक की हे लोक कसं काय तुमच्यासाठी, म्हणजे गादेगावकर म्हणजे सांगतायत, म्हणजे एक बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आणि लोकांनी भरभरून म्हणजे जात पात पक्ष पार्टी गट तट ह्याच्या पलीकडे जाऊन जनतेनं मतदान केलं. 5,000च्या पुढे आपण धरत होतो, पण 11,000च्या पुढं लोकांनी आपल्यावरती प्रेम केलं. आणि ही जी निवडणूक झाली ती आपल्या पंढरपूर शहर असू द्या, ग्रामीणचा सगळा भाग, मंगळवेढा तालुक्यातील शहर, ग्रामीण, लगतचा मोहोळ, माढा ह्या भागाबरोबर अख्ख्या maharashtra तल्या लोकांनी माझा प्रचार केला. ज्यांची माझी कधीच सर ओळख पण नाही ते लोक मला फोन करून सांगायचे की मी अमुक अमुक ठिकाणाहून बोलतोय, संभाजीनगरवरून बोलतोय, जालन्यावरून बोलतोय, परभणीतून बोलतोय, बुलढाणा, अशा अनेक ठिकाणावरून लोक फोन करून सांगायचे की इथे इथे आमचे पाहुणे आहेत आणि त्यांचं एक मत आहे, पण आम्ही सांगितलंय की रिक्षाला करा. म्हणजे अख्ख्या maharashtra तून मला मदत झाली या इलेक्शनच्या माध्यमातून. इथं काहीच वेगळं करावं लागत नाही. लोकांसोबत रोज उठणं बसणं, त्यांच्या सुखादुखात जाणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं, तुमचा रोजचा संपर्क त्यांच्यासोबत असला तर एक आपलं घरोब्याचं नातं तयार होतं आणि आपला एक रोजचा सहकारी म्हणून लोक आपल्याला सहकार्य करत असतात. हे अनुभवायला मला मिळालं, कारण नानांच्या जाण्यानंतर काम करत असताना, नानांच्या विचारांचा वारसा पुढे नेत असताना तुम्ही नानांना काम करताना माझ्यापेक्षा जास्त जवळून बघितले, नानांनी कदाचित माझ्यापेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर केले आणि तुम्ही पण नानांवर तितकंच प्रेम केले की नाना देखील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून वर आले होते. 2009च्या इलेक्शनमध्ये तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी उठाव करून एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील पोराला आमदार करण्याचं काम तुम्ही केलं. आणि नानांनी वेळोवेळी सांगितले की माझा जो हा विजय आहे 3 वेळचा, तो मी नेहमी सर्वसामान्य माझ्या इथल्या माझ्यासोबत काम करणाऱ्या तसंच माझ्या पाठीवरती आशीर्वादाचा हात ठेवणाऱ्या सर्व मायमाउल्यांना समर्पित केलेला आहे. कारण आज देखील ग्रामीण भागामध्ये फिरत असताना एखादा आजीला वगैरे विचारलं की आमदार कोण आहे तर नानाच म्हणते. ही ओळख नानाने आमदार कसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा आणि कशा पद्धतीने लोकप्रतिनिधींनी काम करावं, ही जी आमच्यासाठी पाया नानांनी घालून दिलेला आहे तोच पाया पुढे न्यायचं काम आमच्या माध्यमातून माझ्याबरोबर काम करणाऱ्या प्रत्येक सहकार्याने केलेलं आहे. आणि कुठेतरी लोकांच्या मध्ये जाऊन त्यांच्या अडचणी काय आहेत ते समजून घेऊन त्या सोडवण्याचा कुठलाही पद नसताना अगोदर काम केलं आणि त्या माध्यमातून लोकांनी मला भरभरून प्रेम केलं. 2 विधानसभेचं काम करत असताना शहराशी जो वाढलेला संपर्क होता, 30,047 घरं आहेत पंढरपूरमध्ये, त्याहून जास्त, त्या 30,047 घरामध्ये 4-5 वेळा जायचं काम केलं. घरातल्या त्यांच्या लेकरा बाळांपासून ती पर व्यक्ती माझ्या ओळखीचा झाला आणि अतिशय जिव्हाळा आणि प्रेम लोकांनी मला दिलं. शहराबरोबर सगळ्यात जास्त सिंहाचा वाटा ग्रामीणचा आहे, कारण ग्रामीणमध्ये काय चाललंय गावा पातळीवर बघायला गावात माणूस शिल्लक नव्हता, एवढं गाव सगळं जाऊन तिथं माझ्यासाठी खरं तर झटत होतं. मी परत एकदा तुमचं मनापासून आभार व्यक्त करते, कारण एवढं प्रेम म्हणजे मी अपेक्षित केलं नव्हतं त्याच्यापेक्षा जास्त प्रेम मला त्या पूर्ण तालुक्याने दिलेलं आहे. आणि कुठेतरी नानांची पुण्याई आहे की त्यांच्यासोबत काम करत असताना नानांनी त्यांच्या तोडीचा एक सहकारी तयार केला आणि तो आमच्यासाठी ठेवला, हे खूप मोठं भाग्याचं गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये काम करत असताना इथल्या प्रत्येक व्यक्तीला, तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीला कुठल्या प्रकारे कशा प्रकारे न्याय मिळेल ह्याच्यातूनच आपल्याला काम करायचं आहे. समाधान दादांनी मगाशी सांगितलं की पंढरपूरला ग्रामीणचा माणूस गेला तर माघारी येताना ओळखायला येत नाही. खरं तर कुठल्याही मोठ्या आश्वासनांना घेऊन आपण ही निवडणूक केलीच नाही. तुम्ही आपला वचननामा बघितलाय, अतिशय बेसिक गोष्टीवरती ही निवडणूक आपण पार पाडली. धूळ, रस्ते, खड्डे, तसंच पिण्याच्या पाण्यावरती, तसंच अक्षरशः वॉशरूम नाही आहेत आपल्या पंढरपूरमध्ये. ह्या बेसिक गोष्टीवरती की ज्या सहजरित्या आपण करू शकतो अशा गोष्टीवरती उतरून ही इलेक्शन पार पडली. तसंच कुठलंही मोठं एक ज्या बेसिकच गोष्टी नाहीत तर मोठं आश्वासन देण्यात अर्थ नाही असं आम्ही ठरवलं आणि त्या मूलभूत गरजा पंढरपूर शहर तसंच ग्रामीणला सुद्धा तिथे आल्यानंतर कशा उपलब्ध होतील या दृष्टिकोनातून प्रयत्न केला आणि खरंच खऱ्या अर्थाने लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. येणाऱ्या काळामध्ये आपल्या ग्रामीण भागातून जाणाऱ्या लोकांना शहरामध्ये कुठल्याही प्रकारची कसली अडचण येणार नाही, तसंच शहरामधल्या लोकांना देखील व्यापाराच्या दृष्टिकोनातून असू द्या किंवा शहराच्या एकंदरीत प्रत्येक भागातील प्रत्येक प्रभागातील विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोतच. त्याचबरोबर माझ्या ग्रामीणमधल्या शेतकरी बांधवाला कशी व्यापारपेठ शहरामध्ये उपलब्ध करून दिली जाईल या दृष्टिकोनातून मला प्रयत्न करायचा आहे. अनेक असंख्य महिला आहेत, त्यांच्या हाताला काम मिळण्याच्या दृष्टिकोनातून तरुण मुलांना देखील शहरामध्ये आल्यानंतर एखादा उद्योग व्यवसायाच्या मध्ये उतरून कसं काम करता येईल या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर धूळमुक्त पंढरपूर पहिल्यांदा आपल्याला करायचं आहे, कारण ग्रामीणमधून समाधान जसं सांगितलं तसं माघारी आला तर आमचा आहे ओळखायला इतपत शहर चांगलं स्वच्छ सुंदर करायचं आहे. आणि त्यासाठी आता जसं मला तुम्ही सहकार्य केले तसंच येणाऱ्या काळात देखील माझ्यासोबत माझ्या पाठीमागं तुम्ही राहणं खूप गरजेचं आहे. कारण मी नेहमी सांगत आलेले आहे की एकट्यानं काही होत नाही, सगळ्यांना सोबत घेऊन तुमचंही विजन, तुमचं विचार आमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण शहराबरोबर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करायचा आहे. नगरपालिका झाली, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून देखील आपल्याला काम करणाऱ्या माणसाला पुढे आणून त्याच्यासोबत त्याच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहून त्याला बळ देण्याचं काम गावाच्या माध्यमातून असू दे किंवा संपूर्ण तालुक्याच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे, की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावाच्या, आपल्या तालुक्याच्या, संपूर्ण तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगलं नेतृत्व प्रत्येक भागाला जाणं खूप गरजेचं आहे. कारण आता लोक खूप सुज्ञ झालेले आहेत, लोक वैचारिक मतदान करतात. पैशाचा जो फॅक्टर होता तो ह्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे फेल गेलेला आहे. लोक वैचारिक मतदान करतात, लक्ष देऊन मतदान करतात, त्यांना कळतं आपलं परकं कोण आहे, कामाचा माणूस कोण आहे. त्या दृष्टिकोनातून लोक मतदान करतात हे आम्ही स्वतः जवळून बघितले. कुठल्याही भूलथापांना, कुठल्याही आश्वासनांना लोक बळी पडत नाहीत हल्ली. लोकांना वैचारिक मतदानाचा अधिकार जो दिलेला आहे तो कळायला लागलेला आहे. लोक सुज्ञ आहेत, लोक मतदान त्यालाच करतात की जो आपल्या हिताचा माणूस आहे. आणि असं हे इलेक्शनमध्ये दाखवून दिलेलं आहे लोकांनी. येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्या गादेगाव असू द्या किंवा इतर संलग्न असलेल्या पंचक्रोशीत काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागं गाव नक्कीच उभा राहील अशा आशा व्यक्त करते. परत एकदा मला बोलवलं, सन्मानित केलं त्याबद्दल मी सर्व गादेगावकरांचं आभार व्यक्त करते. खरं तर गादेगावातील प्रत्येक व्यक्ती म्हणजे जोगती समाजाच्या सरांना माहित आहे, त्यांनी मला इतकं सहकार्य केलं सर, तिथं येऊन त्या लोकांनी माझ्यासाठी प्रचार केला. खरंच मी त्यांचे देखील आभार व्यक्त करते. कुठं इथं ऐकत असतील तर मनापासून मी तुमचा आभार व्यक्त करते की वेळोवेळी याच नाही तर पोटनिवडणूक असू द्या किंवा 2024 ची इलेक्शन असू द्या, इथले लोक येऊन तिथं माझ्यासाठी प्रचार करत होते की कुठलाही व्यक्ती माझ्यासाठी, अपंग लोकांनी माझ्यासाठी प्रचार केलाय, माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की ही मी कधीच विसरू शकत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये मी सदैव तुमची एक सहकारी म्हणून मी कुठेतरी नगराध्यक्ष झाली असं मला वाटत नाही, तर ही लोक सगळी नगराध्यक्ष आहेत पंढरपूरचे. तुम्ही मला ह्या जागेला बसवलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना सोबत धरून हे काम मला पुढे न्यायचं आहे. शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातूनच पुढे जायचं आहे. आणि मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगत आलेले आहे की इलेक्शनचा जो पिरियड असतो 15 दिवसाचा, त्यापुरतं वैचारिक मतभेद आपले असतात. ज्या दिवशी इलेक्शन संपलं त्या दिवसापासून माझा कोणीही विरोधक नाही किंवा मी मानत नाही. आलेला सगळा जो तालुक्यातील असू द्या किंवा शहरातील जी लोक आहेत ती माझी आहेत, त्यांच्या सगळ्यांना कुठल्याही मनामध्ये मतभेद मनभेद न ठेवता त्यांच्या प्रत्येकाच्या हिताचा विचार करून मी काम करेल आणि माझ्या नगरसेवकांबरोबर समोरचे पण माझे आहेत असं धरूनच मी काम करणार आहे. आणि कुणालाही कुठल्याही प्रभागात किंवा लगतच्या कुठल्याही भागात कसलीही अडचण येऊ देणार नाही या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे. कारण नानांच्या विचारांचा वसा आणि वारसा आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे. नानांनी काम करत असताना कधीही कुठलं गट तट पक्ष पार्टी बघितली नाही, सगळी लोक माझे आहेत असं म्हणून काम केलेलं आहे. आणि कुठं तर तोच वसा आणि वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. त्या दृष्टिकोनातून तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, माझ्यापेक्षा जास्त अनुभवी तुम्ही आहात, माझ्यापेक्षा जास्त नानांसोबत काम तुम्ही केलेलं आहे, त्यामुळे इथं उपस्थित प्रत्येक व्यक्तीच्या मार्गदर्शनाची मला वेळोवेळी गरज राहणार आहे. आणि ते मार्गदर्शन आणि तुमच्या आशीर्वादाचे एक हात माझ्या पाठीवरती कायम राहावा अशा आशा व्यक्त करते. परत एकदा मला इथं बोलवलं, सन्मानित केलं त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करते. आणि मी ह्या ऋणातून कधीच मुक्त होऊ शकत नाही. आपलं हे ऋणानुबंधाचं जे नातं आहे ते अखंड असंच राहावं ही आशा आणि विश्वास व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. उद्या नवीन वर्ष आहे, तर उपस्थित सर्वांना मी वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते, ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देते. तसंच तुम्हाला हे नवीन वर्ष सुखी समृद्धीचं, आरोग्य संपन्न आणि भरभराटीचं जावो अशा आशा व्यक्त करते. धन्यवाद.
यानंतर मी निमंत्रित करतोय ज्यांना नवनिर्वाचित नगराध्यक्ष मॅडम यांचा सत्कार करायचा आहे, त्यांनी सत्कार करायचा आहे, आभार प्रदर्शन करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांनी फराळ करून जायचं आहे, सर्वांना विनंती आहे.